A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
वेस तालुका कोपरगाव येथील कत्तलीसाठी डांबून ठेवलेल्या अठ्ठेचाळीस गोवंश जनावरांची सुटका व दोन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डीवायएसपी संदीप मिटके यांच्या पथकाची ही कारवाई आहे. दिनांक तेवीस डिसेंबर रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना गुप्त माहिती मिळाली की वेस तालुका कोपरगाव येथील आरोपी राजू नसीर इनामदार, वय सत्तावीस, राहणार वेस, तालुका कोपरगाव याचे घराजवळ असणारे पत्र्याच्या शेडमध्ये तसेच आरोपी तन्वीर गनीभाई सय्यद, वय एकवीस, राहणार वेस, तालुका कोपरगाव याचे वेस ते रांजणगाव रोडचे कडेला असलेले पत्र्याच्या शेडमध्ये कत्तलीकरिता गोवंश जातीचे जनावरे आखूड दोऱ्याने बांधून ठेवले बाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी कारवाई करण्यासाठी पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांना आदेश दिल्याने पंचासह सदर ठिकाणी जाऊन छापा टाकून एक लाख वीस हजार रुपयाच्या किमतीचे अठ्ठेचाळीस गोवंश जनावरे ताब्यात घेऊन त्यांची गोशाळेत रवानगी केली आहे व दोन आरोपीविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन येथे फिर्याद हेड कॉन्स्टेबल अविनाश मकासरे, फिर्यादी हेड कॉन्स्टेबल इरफान शेख यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक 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 सात दोन हजार तेवीस आणि एक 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 आठ दोन हजार तेवीसनुसार महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राण्यांना क्रूरतेने वागण्यास प्रतिबंध कायदा अधिनियम एकोणीसशे शहात्तरचे सुधारित दोन हजार पंधरा कलम पाच क नऊ अ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, स्वाती भोर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, डीवायएसपी संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Sopan Shirsat, A P I Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, Ashok Shinde, Avinash Makasare, Sachin Dhamane, Sandeep Damale, Sagar Sadaphal, Dinesh Kamble, Somesh Gardas तसेच चालक सुरेश गोलवड, चालक अप्पासाहेब थोरमिसे यांनी केली आहे. एव्हीपी न्यूजसाठी राहुल फुंद, शिर्डी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.